Good morning, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सकाळचे आठ वाजलेले आहेत, आपण पाहताय सकाळच्या बातम्या. या सगळ्या बातम्या सविस्तर या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. बुलेटिनची सुरुवात ब्रेकिंग बातमीनं करतोय, कारण भोंगे अजान वादामध्ये सकारात्मक बातमी आली आहे. ती म्हणजे जातीय सलोखा टिकवण्याचा सकारात्मक प्रयत्न अनेक ठिकाणी पार पडतोय. विना भोंगे नमाज पार पडलेली आहे. मान माहीम पनवेलमध्ये विना भोंगे नमाज पार पडलेली आहे. तर कल्याण पडघ्यात देखील सकारात्मक पाऊल उचलण्यात आलंय. जातीय सलोखा कायम राखा हे न्यूज एटीन लोकमतचं आवाहन आहे. आणि याविषयी सविस्तर जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. विशाल, गुड मॉर्निंग. आणि आजची सकाळ नेमकी कशी असणार याकडे राज्यामध्ये खरं तर ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, पण काही भागांमध्ये तिथल्या नागरिकांनीच दाखवून दिलेला आहे जातीय सलोखा म्हणजे काय. विशाल, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
मनाली, आवाज पोहोचतोय माझ्यापर्यंत. ज्या पद्धतीनं मनसे कार्यकर्त्यांना आव्हान देण्यात आलं होतं त्यानुसार अनेक ठिकाणी मशिदींसमोर पोलिसांकडनं कडेकोट बंदोबस्त जो आहे हा मशिदींसमोर तैनात करण्यात आला होता. मुंबईत काही ठिकाणी जे आहे ते hanuman chalisa मशिदींसमोर लावण्यात आली. मात्र आपल्याला एक सकारात्मक याच्यामध्ये एक गोष्ट पाहायला मिळते ती म्हणजे धार्मिक सलोखा एक पाहायला मिळतोय. काही ठिकाणी अजान पठण जे आहे हे लाऊडस्पीकरवरती करण्यात आलेले नाही आहेत. मग दादर माहीम परिसर असेल किंवा अन्य परिसर असतील या ठिकाणी अजान पठण जे आहे हे लाऊडस्पीकरवरती करण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे कुठेतरी एक धार्मिक सलोखा जो आहे तो आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीनं मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी परिपत्रक काढलं होतं त्या परिपत्रकामध्ये स्पष्टपणे त्यांनी उल्लेख केला होता की ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं सहकार्य होतंय त्या ठिकाणी हिंदू बांधवांनी सुद्धा एक काळजी घेतली पाहिजेत आणि अशा गोष्टींचं स्वागत सुद्धा जे ते केलं पाहिजेत. खरं तर मनसे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी सुद्धा एक व्हिडिओ जो आहे हा जारी केलेला आहे आणि त्यांनी अशा मशिदींवरती ज्या ठिकाणी अजान लाऊडस्पीकरवरती लावण्यात आलेला नाहीये या ठिकाणचं त्यांनी स्वागतसुद्धा जे ते केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर एकीकडे मनसेनं आक्रमक भूमिका जी आहे ती अजान मशिदीवरची लाऊडस्पीकरच्या माध्यमातून केली जाते याच्या बाबतीत घेतली होती आणि दुसऱ्या बाजूला ज्या मशिदींवरती अशा पद्धतीचे भोंगे लावण्यात आलेले नाही आहेत किंवा अजान पठण भोंग्यांवरती केलेलं नाही आहे, नियमांचं पालन केलं गेलं आहे, याचं सुद्धा मनसेकडनं एक स्वागत जे आहे ते केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी ज्या पद्धतीने एक चित्र निर्माण होत होतं की धार्मिक तेढ निर्माण होऊ शकतो, मात्र दोन्ही धर्मांकडनं जे आहे ते आता एक किंवा एक सलोख्याचं वातावरण जे ते काहीसं होताना आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र मुंबईत काही ठिकाणी जे आहे ते मनसे कार्यकर्त्यांकडनं मशिदींसमोर hanuman chalisa जे ती लावण्यात आली. मात्र अनेक ठिकाणी नियमांचं पालन जे ते मशिदींवरती झाल्याचं आज सकाळच्या टप्प्यात तरी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर दु-, दुपारच्या टप्प्यात याच नि-, अशाच पद्धतीनं एक धार्मिक सलोखा राहतो का हे पाहावं लागणार आहे. कारण का दुपारच्या सत्रामध्ये जर मनसे कार्यकर्ते आक्रमक होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते, कारण का ज्या मशिदींवरती भोंग्यांच्या माध्यमातून अजान पठण केलं जाईल त्या ठिकाणी मनसे कार्यकर्ते आक्रमक होतील अशा पद्धतीचा इशारा सुद्धा जो आहे तो देण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
मात्र ज्या पद्धतीनं एक सलोखा निर्माण होतोय हे चित्र आता कायमस्वरूपी राहतं का हे पाहावं लागणार आहे. मनाली
अगदी बरोबर आहे. मात्र अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा मनसे कार्यकर्ते आज काही वेगळी भूमिका घेत आहेत का याकडे सुद्धा लक्ष लागलं आणि म्हणून पोलीस बंदोबस्त सुद्धा चोख तैनात ठेवण्यात आलाय. विशाल विशाल माझा आवाज पोहोचतोय?
मनाली ज्या पद्धतीनं आपण मशिदींसमोर पोलीस बंदोबस्त जर पाहायला गेला तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे हा तैनात करण्याला करण्यात आलेला आहे. खरं तर रात्रीपासूनच मनसे कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. जे कार्यकर्ते आक्रमक आहेत त्यांच्या विभागांमध्ये ज्या पद्धतीने ते आक्रमक स्वरूपाची आंदोलनं करतात या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्याचं काम जे आहे ते पोलिसांकडनं करण्यात आलेलं आहे. खरं तर दादर माहीमचा जर विचार केला तर एका कार्यकर्त्याला जे हे अटक करण्यात आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी या कार्यकर्त्यांनी शिवसेना भवनासमोर hanuman chalisa लावली होती. तसंच सामना कार्यालयाच्या बाहेर सुद्धा जे ते पोस्टर लावून संजय राऊतांना धमकीवजा इशारा जो आहे तो या कार्यकर्त्यांनी दिला होता. आणि मनसेचे उपशाखाध्यक्ष दादर माहीम परिसरातले आहेत यांना दादर पोलिसांकडनं जे ते रात्री ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीचं चित्र जे आहे ते संपूर्ण मुंबई आणि अन्य परिसरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीचं कडेकोट पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय तशाच पद्धतीनं कुठचाही अनुचित प्रकार होऊ नये याच्यासाठी सुरुवातीला मनसे कार्यकर्त्यांना नोटिसा देण्यात आल्या आणि त्यानंतर काही कार्यकर्त्यांना जे ते ताब्यात सुद्धा घेण्यात आलेलं आहे. मात्र सकाळच्या सत्रामध्ये जर आपण पाहायला गेलं तर माहीम दर्गा असेल किंवा दादरची मशिदी असेल आणि अन्य भायखळा या वगैरे परिसरामध्ये असतील ज्या ठिकाणी मशिदींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे या ठिकाणी पोलिसांकडनं कडेकोट बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी देण्यात आला होता.
हम्म हम्म अगदी बरोबर आहे. पण जसं आपण पाहिलं तर विशाल, माहीममधली जी मशीद आहे तिथे आज पहाटेची नमाज वाजलेली नाही आणि त्याचा व्हिडिओ जो आहे तो देखील मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ट्विट केलेला आहे.
सगळ्यांच्या नजरा ज्या आहेत ह्या दादर येथील मशिदीवरती होत्या, कारण का दादरची मशीद जर आपण पाहायला गेलं.
तर आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्याला सविस्तर माहिती देत होते. आता पाहूयात संदीप देशपांडे यांनी कोणता व्हिडिओ ट्विट केला आहे ते.
आज माहीम येथे सुद्धा अनेक दिवस अजान वाजत होती मोरी रोडच्या इथल्या मशिदीमध्ये. आज आपले काही महाराष्ट्र सैनिक तिथे गेलेले स्पीकर घेऊन, पण आश्चर्याचा सुखद धक्का हा होता की तिथे आज अजान वाजली नाही. त्यामुळे आपल्याही महाराष्ट्र सैनिकांनी तिथे hanuman chalisa वाजवलं नाही. पण ही सर्व भूमिका जी सर्व मुस्लिम बांधवांनी घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
तर कल्याणच्या मशिदीमध्ये आज पहाटेची अजान ही भोंग्याविना पार पडली आहे. शिवाय प्रत्येक मशिदीबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मशिदीवरील भोंग्यांबाबत आक्रमक पवित्रा घेत मशिदीसमोर hanuman chalisa लावण्याचं आवाहन केलं आणि याच पार्श्वभूमीवर कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर शहरातील मध्ये शेकडो कार्यकर्त्यांना ही नोटीस पाठवण्यात आली आहे. पनवेलमध्ये देखील असलेल्या तिन्ही मशिदींमधून पहाटेची अजान स्पीकरवर लावण्यात आलेली नव्हती. मनसैनिकांनी याचं स्वागत केलंय. तर मशिदीबाहेर आपल्याला मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त पा-, पाहायला मिळतोय. मात्र अनेक ठिकाणी भोंग्याविना अजान पार पडलेली आहे. त्यामुळे मनसेच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद आपल्याला मुस्लिम बांधवांकडनं पाहायला मिळतोय. कल्याण असेल, माहीम असेल, त्याचबरोबर पनवेल या ठिकाणी अजान जी सकाळची नमाज झालेली आहे ती, अ, भोंग्याविना झालेली आहे. त्यामुळे एक सकारात्मक पाऊल मुस्लिम बांधवांकडनं सुद्धा टाकल्याचं पाहायला मिळतंय. आणि या, याचा व्हिडिओ जो आहे तो मनसे नेत्यांनी ट्विटरवर शेअर केलेला आहे. त्याचबरोबर या भूमिकेचं मुस्लिम बांधवांनी दिलेल्या सकारात्मक पावलाचं मनसेनं स्वागत केलेलं आहे.
कल्याणवासियांना आमची विनंती आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं उल्लंघन माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे कुठल्याही मस्जिदीवर झालेले नाही. त्यांनीसुद्धा कोऑपरेट करण्याचा सर्वांनी कळवलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांना आम्ही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत आणि हे सकाळची जी पाचची जी नवा न अजान आहे ती बिना माईकची सर्वत्र पार पडत आहे, पडलेले आहे आणि यापुढे सुद्धा ते माननीय सुप्रीम कोर्टाच्या ज्या काय गाईडलाईन्स आहेत त्याचं ते पालन करतील.
तर जिथे जिथे यांचे भोंगे अजान बांग देतील तिथे तिथे आपण भोंग्यांवर hanuman chalisa लावा असं आवाहन मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी केलं. आपण धर्मासाठी हट्टीपणा करणं सोडणार नसाल तर आम्ही देखील आमचा हट्ट सोडणार नाही असं राज ठाकरेंनी आपल्या पत्रामध्ये स्पष्ट केलंय. आणि त्यांच्या या आवाहनानंतर राज्यभरात अनेक ठिकाणी आज पहाटेच मशिदीवर अजान सुरू झाल्यानंतर भोंग्यांवर hanuman chalisa लावण्यात आली आहे. मुंबईतल्या चारकोप भागात देखील मनसैनिकांकडून पहाटे अजान सुरू असताना hanuman chalisa लावण्यात आली. तर नवी मुंबईतही पहाटेची अजान भोंग्यांवरनं लावण्यात आली होती. नाशिकमध्ये पहाटे मनसे कार्यकर्त्यांनी अजान लावली.
शंकर सुवन केसरी नंदन.
प्रताप महाजगवंदन।
तर मशिदीवरील अनधिकृत भोंगे काढण्याबद्दल राज ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेतली आणि त्यानंतर मनसैनिकांनी ठिकठिकाणी राडा घातला. यावेळेस पोलिसांकडून मनसे कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. नवी मुंबईसह नाशिकमध्ये मनसैनिकांनी पोलिसा मनसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या आदेशानंतर नाशिकमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून मशिदीसमोर hanuman chalisa लावण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मात्र पोलिसांनी वेळीच या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. यावेळेस मनसे पदाधिकारी आणि पोलिसांमध्ये झटापटही झाली. पोलिसांनी केलेल्या कारवाई विरोधात मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचं देखील पाहायला मिळालं. मशिदीवरचे भोंगे उतरवा अन्यथा मशिदीसमोर मोठ्या आवाजात hanuman chalisa लावा असं आवाहन मनसे कार्यकर्त्यांना केलं होतं आणि याचे पडसाद वाशिममध्ये देखील पाहायला मिळाले आहेत. आज सकाळी मुस्लिम बांधवांची अजान सुरू असताना मनसे कार्यकर्त्यांनी मोठ्या आवाजात या ठिकाणी hanuman chalisa लावली. आणि याविषयी आपण सविस्तर बोलूयात. आमचे प्रतिनिधी किशोर गोमासे आपल्यासोबत आहेत. किशोर, आपण पाहतोय राज ठाकरेंच्या भूमिकेनंतर आज अनेक ठिकाणी खरं तर अजान जी आहे ते विना भोंग्याच ऐकायला मिळाली, विना भोंग्याच लावण्यात आलेली होती. मात्र नाशिकमध्ये अजान सुरू होताच मनसैनिकांनी hanuman chalisa लावलेली आहे. काय सध्या या ठिकाणी परिस्थिती आहे?
मनाली, वाशिममध्ये आज सकाळी जो जुन्या शहरातील जुना पोस्ट भाग आहे त्या भागामध्ये सकाळी सव्वा पाचच्या दरम्यान अजान सुरू असताना जे मनसे कार्यकर्ते आहेत त्यांनी तेथील एक मंदिर आहे हनुमान मंदिर, तिथे मोठमोठ्या आवाजात मोठ्याने hanuman chalisa लावली. hanuman chalisa लावल्यानंतर काही वेळातच दोन्ही बाजूने जे भोंग्याचे आवाज आहे ते बंद झाल्यामुळे पुढील जो काही अनर्थ होता किंवा संघर्ष होता तो टळला. आता सद्यस्थितीत ही परिस्थिती म्हणजे शांततेत आहे, कोणताही तणाव आता सध्या वाशिम शहरामध्ये नाही. काल मनसेचे जे जवळपास जिल्हाध्यक्ष मन मनीष डांगे आणि इतरच्या पस्तीस पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी कारण दाखवा नोटीस दिली होती, नोटीस बजावल्या होत्या. त्यानंतर किमान कार्यकर्ते शांत होतील असं पोलिसांना वाटलं होतं. मात्र आज अचानक सकाळी जे अजान सुरू झाली त्यानंतर भोंग्यावरही इकडनं hanuman chalisa लावण्यात आला. त्यामुळे काहीसं त्या परिसरामध्ये लोकांमध्ये संभ्रम होता. मात्र काही वेळातच हे सर्व शांत झाल्यामुळे दोन्हीकडचे भोंगे, त्यामुळे वातावरण निवळलं. मनाली.
धन्यवाद किशोर या सविस्तर माहितीसाठी. तर नाशिकमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांकडून अजान इतक्या वेळेस लावण्यात आली की hanuman chalisa देखील तिथं लावण्यात आली. hanuman chalisa लावलेला व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. पोलिसांकडून मनसे पदाधिकाऱ्यांची धरपकड ही सुरूच आहे. सरकारवाडा परिसरातून काही पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यातही घेतले.
जो दायक फल चारि, बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि।
आणि याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, आपण पाहतोय मनसैनिकांकडून ज्या ठिकाणी अजान लावली जाते भोंग्यावर त्या ठिकाणी hanuman chalisa आज सकाळपासून लावण्यात येते. नाशिकमध्ये सुद्धा असंच काहीसं चित्र पाहायला मिळालं अनेक ठिकाणी.
नाशिक शहरात आज भल्या पहाटेपासून मनसेच्या कार्यकर्त्यांकडनं ज्या ज्या ठिकाणी अजान पठण केलं जाईल त्या त्या ठिकाणी जाऊन hanuman chalisa लावण्याचा प्रयत्न केला जातोय. पहाटे पाच वाजेपासून मनसेचे कार्यकर्ते रस्त्यावर आहे, मात्र पोलिसांचा मोठा बंदोबस्त असल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांना हे hanuman chalisa लावण्यासाठी फारसं यश मिळत नसलं तरी लपून छपून मनसेचे कार्यकर्ते पोलिसांना वेगवेगळ्या मार्गाने लपून अशा पद्धतीनं हनुमान चालिसाचं पठण जे आहे ते त्यांच्याकडनं केलं जात आहे. आतापर्यंत पन्नासहून अधिक मनसेच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि शंभरहून अधिक कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटिसा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर चौदा मनसेचे महत्त्वाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना तडीपार करण्याच्या नोटिसा पोलिसांनी बजावलेल्या आहेत. त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त असला तरी नाशिकमध्ये मनसेचे कार्यकर्ते अधिक प्रमाणात आक्रमक आहे. राज्याच्या तुलनेमध्ये सर्वाधिक आंदोलनं जी आहे ती नाशिकमध्ये केली जात आहे आणि मनसेचे कार्यकर्ते जे आहे ते रस्त्यावर उतराय पोलिसांची दोन हात करून मनसेचे कार्यकर्ते मशिदींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये महिला पदाधिकाऱ्यांची संख्या देखील आहे. पहाटे पाच वाजता नाशिकच्या सातपूर रियाज मस्जिदसमोर पाच ते सात कार्यकर्त्यांनी अजानच्या वेळेला जाऊन भोंगे लावण्याचा प्रयत्न केला, hanuman chalisa लावण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. त्याचबरोबर नाशिकच्या भद्रकाली परिसरामध्ये, अर्थात ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल भाग आहे, ज्या ठिकाणी नाशिक शहरातला सर्वाधिक मस्जिद आहे, त्या ठिकाणी काही महिला पदाधिकारी आहेत, त्या स्वतः त्या ठिकाणी गेल्या आणि मस्जिदीच्या दिशेने जात असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्याचबरोबर नाशिक शहराच्या नाशिक रोड असेल, पंचवटी असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये असलेल्या हनुमान मंदिरांमध्ये जाऊन मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून हनुमान चालिसेचं पठण केलं जात आहे, पूजन केलं जात आहे. raj thackeray यांनी जे आवाहन केलं होतं त्या आव्हानानंतर मनसेचे पदाधिकारी अधिक आक्रमक झालेले आहे आणि अशा पद्धतीनं आता पोलीस आणि मनसेचे कार्यकर्ते यांच्यातला संघर्ष नाशिकमध्ये पाहायला मिळतो आहे. तीन हजारहून अधिक पोलीस कर्म अधिकारी कर्मचारी हे नाशिक शहराच्या रस्त्यावर आहे. शहरात नाकाबंदी केली जाते, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना शोधलं जात आहे. जे पदाधिकारी आक्रमक आहे, रेकॉर्डवरती आहे, अशा सगळ्या पदाधिकाऱ्यांची अटक सत्र जे आहे ते आता शहरामध्ये केलं जात आहे, गुन्हे दाखल केले जात आहे.
हम्म
ही सगळी परिस्थिती शहरामध्ये पाहायला मिळते. मात्र पुढच्या एक वाजेची जी अजान होईल त्यावेळेला देखील मनसेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना आव्हान दिलेलं आहे, तुम्ही आम्हाला रोखून दाखवा, आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जर भोंगे वाजणार असेल तर त्या ठिकाणी आम्ही hanuman chalisa लावू, अशा प्रकारचं आव्हान मनसेच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे एक वाजेच्या दरम्यान अजान पठणाच्या वेळेस नेमकं काय होतंय बघावं लागणार आहे.
एकूणच या सगळ्या परिस्थितीवरनं लक्ष्मण आपण अपेक्षा करूयात, आशा बाळगूयात की नागरिक जे आहेत, मनसैनिक असतील किंवा मुस्लिम बांधव असतील, नाशिकमध्ये शांतता बाळगतील, कायद्याचं उल्लंघन करणार नाहीत. सविस्तर अपडेट जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. तर मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या आदेशानंतर नाशिकमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून मशिदीसमोर hanuman chalisa लावण्याचा प्रयत्न झाला, मात्र पोलिसांनी वेळीच या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. मनसे पदाधिकारी आणि पोलिसांमध्ये झटापट देखील झाली आणि पोलिसांनी केलेल्या कारवाई विरोधात मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचं देखील पाहायला मिळालं. आणि इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळनं.
काय काय प्रतिक्रिया आहे तुमची?
दडपशाही या सरकारची, मोगल सरकार झाले. मोगलाई लागून चालली यांची, मोगलाई मोगलाई लागून चालली आहे सरकारची. hanuman chalisa म्हणायला सुद्धा हे बंदी घालून राहिले आमच्यावरती. जर आम्ही यांना अल्टिमेटम दिलं होतं तर यांनी हे भोंगे थांबवणं गरजेचं होतं. यांचे आजान अजूनही चालू आहेत. यांचे आजान कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय!
अजान
शिवाजी
आपण बघतोय अशा प्रकारे मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडनं भोंगे जे आहे ते जप्त करण्यात आलेले आहे. पोलिसांकडनं या ठिकाणी भोंगे भोंगे जप्त करण्यात आलेले आहे. आपण बघतोय
सहा पण वाजले नाही अजून, यांनी भोंगे आमचे बदलून घेतलेले. जय श्रीराम.
आपण बघतोय मनसेच्या कार्यकर्त्यांची अशा प्रकारे ठिकठिकाणी धरपकड केली जाते. पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो शहरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे आणि भोंगे घेऊन अशा पद्धतीने पदाधिकारी मशिदीच्या आवारामध्ये दाखल झाले होते. मात्र पोलिसांकडनं भोंगे आणि पदाधिकारी यांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे या संपूर्ण परिसरामध्ये जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आलेला आहे आणि याच आदेशाच्या अनुषंगाने पोलिसांनी अशा प्रकारे मनसेच्या पदाधिकाऱ्यांची धरपकड जी आहे ती केलेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघितलं, अशीच परिस्थिती नाशिक शहराच्या सगळ्याच भागात पाहायला मिळते. मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडनं आव्हान दिलं जात आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या ज्या ठिकाणी नमाज पठण होईल, अजान वाजेल, त्या त्या ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांकडनं जे आहे hanuman chalisa चं पठण केलं जाईल आणि त्याचसाठीची ही तयारी आपण बघितली. मात्र पोलिसांकडनं वेळीच या सगळ्या कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, News eighteen Lokmat, Nashik.
तर आता मुंब्र्यातही आज भोंग्यावर पहाटेची अजान लावण्यात आली आणि राज ठाकरेंच्या ठाण्यातल्या सभेनंतर मुंब्रा इथं एका मुस्लिम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी चौकसभा घेत थेट राज ठाकरेंना आव्हान दिलं होतं. त्याला प्रत्युत्तर म्हणून ठाण्यातील कौसा जामा मस्जिद आणि दारुल मस्जिद या दोन्ही मशिदींसमोर hanuman chalisa लावू असं ठाण्यातल्या मनसैनिकांनी जाहीर केलं होतं आणि त्यानुसार ठाण्यातील कौसा जामा मस्जिद इथं पहाटे मनसैनिक येणार याची चुणूक मुंब्रा पोलिसांना लागताच त्यांनी संपूर्ण मुंब्राला छावणीचं स्वरूप देत सर्व मशिदींवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला. तर मुंब्र्यामध्ये आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आहेत, जे तिथल्या परिस्थितीचे प्रत्येक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवतात. तर दादर इथून आहेत सुस्मिता भदाणे. इथं नेमका पोलिसांचा बंदोबस्त कसा आहे ते देखील आपण सुस्मिता यांच्याकडनं जाणून घेऊयात. थेट जाऊयात सुस्मिताकडे.
खरं तर आज सकाळपासूनच आपण बघाल तर दादर असेल, ज्या मुस्लिम बहुल एरिया आहेत अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त हा वाढवण्यात आलाय. परंतु ज्या पद्धतीचं पत्रकाद्वारे raj thackeray यांनी आवाहन केलेलं होतं त्यानुसार संयमाची भूमिका ठेवायची आहे, कुठल्याही पद्धतीचं सामाजिक तेढ दंगलीचं स्वरूप होईल अशी परिस्थिती निर्माण करू नका असं सुद्धा raj thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि हिंद हिंदू बांधवांना सांगितलेलं आहे. सध्या मी आहे दादर परिसरामध्ये. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं म्हणजे अगदी कबूतरखान्याच्या बाहेरच हे गोल मंदिर आहे जिथे हनुमानाची स्थापना करण्यात आली आहे. हनुमानाची आरती इथं दररोज केली जाते. तर याच्याच अगदी विरुद्ध दिशेला पीर बगदादी ही मस्जिद आहे आणि या मस्जिदीमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. शांततेच्या स्वरूपामध्ये सकाळच्या वेळेत अजान पठण करण्यात आलेलं आहे. कुठल्याही पद्धतीची सामाजिक प्रश्न इथे निर्माण झालेला नाहीये. पोलिसांचा मात्र चोख बंदोबस्त इथे असल्याचं पाहायला मिळत आहे. काही मुस्लिम बांधव हे आतमध्ये सकाळच्या वेळेमध्ये रोजा पठण करण्यासाठी आले होते, परंतु या मशिदीवरचे भोंगे हे यापूर्वीच हटवण्यात आलेले आहेत आणि मशिदीच्या आत एक लहानसा स्पीकर आहे जो अंतर्गत आवाज यावा याकरता बसवण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण बघताय हे हनुमानाचं मंदिर आहे. मस्जिद आणि मंदिराचं दरवाजा जो आहे, प्रमुख द्वार जे आहे ते अगदी समोरासमोर आहे, परंतु तरी देखील कुठल्याही पद्धतीनं सामाजिक प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून विशेष काळजी पोलिसांनी घेतलेली आहे. या संपूर्ण परिसरामध्ये काल रात्रीपासूनच पोलिसांचा बंदोबस्त प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आपण जर समोर बघाल तर एक पोलिसांची व्हॅन, सिव्हिल युनिफॉर्ममध्ये काही पोलीस आणि युनिफॉर्ममधले काही कॉन्स्टेबल, महिला कर्मचारी असा चोख बंदोबस्त आज मुंबईतील अनेक मुस्लिम बहुल जे परिसर आहे तिथल्या मस्जिदींमध्ये असणार आहे. मिनारा मस्जिद असेल, भेंडी बाजार असेल, अशा अनेक ठिकाणी अशाच पद्धतीचा बंदोबस्त आहे. जोगेश्वरीमधील सुद्धा काही मस्जिदींच्या भोवती अशाच पद्धतीनं ज्या पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आला. परंतु एक महत्त्वाचं म्हणजे आज दुपारी एक वाजता सुद्धा नमाज पठण होणार आहे आणि त्यावेळेला काय नेमकी परिस्थिती होते हे बघणं महत्त्वाचं आहे. मुंबईमध्ये मात्र सामाजिक सलोखा कायम असल्याचं मिनल आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद सुस्मिता या सविस्तर माहितीसाठी. तर एकीकडे अनधिकृत भोंग्यांवरून मनसैनिक आक्रमक झालेत आणि दुसरीकडे पनवेलमध्ये आज भोंग्याविना अजान पार पडली आहे. शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आलाय.
माझ्या मागे जवळपास तीन मशिदी आहेत, तीन ते चार मशिदी आहेत. सकाळी साडेपाच वाजता मी इथे हजर झालेलो आहे. सहा आठ सहा नऊची त्यांची दुसरी अजान होती. त्यांच्याकडून पहिली अजानही दिली गेली नव्हती. दुसरी अजानसुद्धा इथल्या तीन ते चार मशिदी आहेत. हा मोहल्ला आहे, मुसलमान मोहल्ला आहे. यातल्या एकाही मशिदीने दुसरी अजान दिलेली नाही लाऊडस्पीकरवरती. आम्ही आमच्या तयारीमध्ये आलो होतो, तुम्ही बघू शकता आमच्याकडे हा लाऊडस्पीकरसुद्धा होता. जर अजान वाजली असती तर आज लाऊडस्पीकरवरती hanuman chalisa सुद्धा ऐकावी लागली असती. परंतु माननीय राजसाहेबांचा आदेश आहे, जिथे लाऊडस्पीकरचा वापर अजानसाठी केला जाणार नाही तिथे hanuman chalisa वाजवण्यासाठी लाऊडस्पीकरचा वापर करायचा नाही.
तर पुण्यातील कॅम्प परिसरात त्याचबरोबर शहरातील सर्व मशिदीबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या ठिकाणी कुठेही मनसे कार्यकर्त्यांनी hanuman chalisa लावली नाही तर अजानही भोंग्याविना झाली आहे. दरम्यान नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
सर्वत्र सध्या शांतता आहे. योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे.
अ, आपल्या ठिकाणी आपण किती ठिकाणी परवानगी परवानगी दिली आहे? काय चित्र होतं का असं काय पहाटेचं?
तिथल्या आपल्या ठिकाणी बारा ठिकाणी मस्जिद आहे आणि पहाटेच्या याला कुठे हे झालेलं नाही, अडचण वगैरे झालेलं नाही.
आप बारा ठिकाणी सगळीकडे शांतता आहे, पोलीस बंदोबस्त कुठं?
सर्वत्र शांतता आहे.
काय आव्हान काय करणार आहे लोकांना?
सर्वांनी शांतता पाळावी.